हो.
आता हॉस्पिटलवरून आलोय बरं का.
गप.
आता प्रियंकाचं दुखणं सांगितलं तुम्ही घाबरचाल.
ए दुर्गा,
तर ए काय होतंय तुला तसलं कराय?
तशीच करते, झोपेला आले म्हणून रडते.
तर प्रियंकाला ए काय सांगू ग, काय सांगू सांग की,
थांबा, हे गप करा पोरीला. कशी करते बघा.
काय दुखणं काय सांगू सांग मला, म्हणजे इथं ठरवून बोलायला, नाही तर युट्यूब फॅमिली मला
अग दुर्गा, काय तशी करते?
काय सांगू.
तू पण माझं दात पडायला.
थांब, मम्मीचं दुखणं सांगू दे काय नाही. ए काय सांगू, मुळ्या सांगू का?
दे दे नाही माझं की माझ्या तोंडाकी असं दाखव
मग ए
राधू जुळी धर ग.
बघू.
प्रियंका काय सांगू सांग की इथं
ग बसा.
काय सांगू दुखणं. मित्रांनो आता दवाखान्यात गेलतो, हॉस्पिटलमधनं आलोय आणि प्रियंकाला काय झालंय डॉक्टरांनी सांगितलंय.
ए ग
तर ए हागून सांगू का
ए ग
काय पोरगी असं करते काय गे
ए तू कुका आला, ए कुकू ये रे. हाड हाड. ए कुके आला तो. ते असं करते.
बाटुल्या पाच कितीला मग
राहू द्या, मोठी झाली ती. गप. ए तो काय आला? आजे ए गाजे, हो आजे आले दुर्गा.
तिचा पोट मार करते ती रातच्या धरणं.
खायला चारले की तिला, खायला चारले.
हा काय झालं बाब्या?
गप.
काय मला पी ये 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 ए इकडं तिला माया पोटावर झोप.
खाली बघ की राधू ग.
चल चल पप्पाला पी ये, काढ काढ बाहेर तिला, बाहेर काढ, चल मला पियाला.
ह्यांना जा.
अरे बाबा मला पी. मम्मी नसली म्हणून काय झालं, पप्पा आहे की इथं खंबीर आहे की.
गप आहे तो कुका कुका धरून ये.
अय
दुर्गा रडते. ये कुकू या, ये दुर्गाला धर या.
सांग की आता ए युट्यूब फॅमिलीला काय सांगू?
अगं दुर्गा रडायला लागली, ये धर.
काय तुझ्या नरड्यात काय गेलं काय घोरपड फिरपड मानकुटा बुक्की घातलं नाही का? हा गपच बसली.
हा हा.
आलं बरं आहे मग मी माघार राहिल्या गप बसती. हा का तिला खवळ वाटलं?
खावा तुम्हाला भीती ते खवाळ्या माहिती ना तुम्ही तिला खवाळ्या किती गप बसते.
हा
झोपली.
झोपली का?
झोपा जुजू जुजू झोपा.
हा केलं की गप्पच बसली. हे बरं हे हे तर सांग प्रियंका,
तुम्ही काय लाईट का लावला? व्हिडिओ चालू आहे का खरंच?
व्हिडिओ चालू आहे म्हणा, सांग की काय
तसलं काय असलं काय बोलताय मग काय पण
काय सांगू ह्यांना दुखणं सांग की.
सांग की तू, ठरवून करू की आपण दोघं. तू सांग, ठरवून करू आपण. काय म्हणू इथं सांग,
गप बसा त्या तिकडं, माझं मी बनवते. जा राहू दे, टाका कट करून.
काय म्हणू सांग की.
काय नको
हागून सांगू का? हागून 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 लागली सांगू का?
सारखं तिकडं हात सोडा, माझं दुखतोय हात सलाण्याचं.
हागून लागली सांगू का? मग काय सांगू?
ते बंद करा, माझे मी बनवते. असलं नसतं तुम्हाला कोणी काय बोलायला लावलं.
होय, हिला काय झालं माहिती आहे? प्रियंकाला काय झालं सांगू का?
दीदी.
हे काय झालंय ग?
काय बोलतायत तोंडाला येईन ते कसं पण.
काय सांगू?
लेकरं तरी नीट बरी बोलतात.
अरे मग जे आहे तेच सांगतो आता. बघ तुझं तुला
तुम्हाला काय झालं या? जे नाही ते सांगायचं काय पण.
मग काय सांगू?
काय नाही, बंद करा ते.
मग ह्यांना पटलं तर पाहिजेत की यूट्यूब फॅमिलीला पटन असं तर कारण.
व्हिडिओ बनवा म्हणलं रायवाने काय पण बोलताय.
अरे यूट्यूब फॅमिलीला कारण पटन असं सांगतो. पोटात कळ येते सांगू का?
कालवा बंद करा, ही झोपली.
समध्या बेकार दुखणं पोटात कळ येणे, त्यासारखं दुखणं नाही मित्रांनो, पोटात कळ येण्यासारखं. हे काय सांगू सांग की. डोकं डोकं दुखतं सांगू का?
झोप दुर्गा.
आता कशी हसली पोट डोकं म्हणलं की.
<laughs> बसा की.
हा गोल सांगतो, हा गोल सांगतो.
काय पण कसं म्हणताय हो? ते बंद करा, कालवा बंद करा, पोरगी झोपली.
पोटात कळ येते सांग, पोटात कळ येते सांगू का?
आणि माझे
तुम्हाला काय होतंय ते सांगा.
तू सांगतो मी. ए मम्मीला काय होतंय पोरांनो? ओम्या, अय ओम,
काय ते कॅमेरा काळा ढंगार सगळं दिसतंय.
राधू,
मी का आता कुठे
ए ओम का तिच्या राधूची मैत्रीण आहे, तिच्या का वाटत जातोय? ती एका हातात फिरवीन तुला. तुझा जीव तर आहे का तेवढा? तिच्या वाटत जातोय. काय गड्या अवघड आहे.
ए राधो, दुर्गा झोपली, कालवा बंद कर.
राधू कुठे आहे? राधू बाथरूमला. काय म्हणू मग? होय, तुला सोनोग्राफी करायला जायचंय म्हणून येडे आज जिंतीला जायचं कॅन्सल केलं पांड्याने.
कुठला?
मी आज समजा तिथं न फोन तर येऊ दे की, नंबर लावलाय की.
चला ना मग, दुपार झाली की तुम्ही का झोपला? काय म्हणलं नाही काय नाही, कसला नंबर लावला?
बागन हॉस्पिटल आपलं फॅन आहे ती. अगं आपल्या तिकडं खाली घरा पुढं बंगला चालू त्यांचा आहे ती. हा सांग.
झोपली बघ.
तर मित्रांनो हे बघा, प्रियंकाला माझ्या हॉस्पिटलला न्यायचे. तिला झालंय काय सांगतो आता तिला, तुम्हाला सांगतो काय सांगू. मग तिला चांगले टक लावून बघते मोबाईल कडे,
बघू तुमचं मोबाईल आहे आता एवढं चालू आहे का बघू द्या. का उगाच फाला धरलाय आडवा.
मोबाईल टक लावून बघते.
दाखवा की, दाखवा, दाखवा की.
मी म्हणलं ना होय ग, काय काय सांगू काय सांगू म्हणलं की बघते चांगलं कॅमेराकडे. काय सांगू?
ते मोबाईल द्या इकडं आधी.
पोटात कळी येते सांगू का?
माझी मी बनवते, टाका कट करून ते.
पोटात कळी येते सांगू का?
बोल वाटा ना मग व्हिडिओ बना मला तर दुसरंच काय पण बोलताय, तोंडाला येते काय पण.
मग काय सांगू इथं? समज युट्यूब फॅमिली वाट बघू नाही माय, इथं वाट बघते युट्यूब फॅमिली.
काना बंद करा, दुर्गा झोपली का बसा.
काय झालं प्रियंकाला ऐकायला खरं कारण.
बघू द्या.
तर तिला मित्रांनो झालंय काय हे हे सांगू का? वा झालं सांगू का? डोक्यात काय सांगू?
खाऊ नाही खायचं.
बघते रे, कशी बघते,
कट करा के.
टकला बघते चांगला कॅमेरा
मला ते आकडा दिसा नाही, तुम्ही बघते चालू आहे का खरं बोलत कॅमेरा.
कॅमेराकडे चांगला टकला बघते या चालू आहे.
दाखवा
काय सांगू सांग की
मोबाईल, दाखवा दाखवा की मोबाईल दिसा नाही.
सर माग काय सांगू इथं सांग मी. काय झालंय तुला सांगू? ठेस लागली सांगू का? कान दुखतं सांगू का? काय सांगू? तर मित्रांनो प्रियंकाला माझ्या माझ्या पिल्लूला पिल्लूला पोटात कळी येते या माझ्या पिल्लूच्या. तर काय करावं? ए बरोबर आहे का कारण? दुसरं काय सांगू का? तुझं एक काम करतो, हे कानातला मळ काढ, म्हणजे तुझी कंबर राहील दुखायची. राधो हे औषध पी बरं तुझं ते दाडाचं.
नाही
प्रियंका पास घेते
नाही दुखत, संध्याकाळी पाचते दुखत.
तरी पण दुखती यान.
आणि दाढ पडली ना आता का दात पडला?
काय पडलं? कुठली दाखव आकार.
पडायची अजून नाही पडली.
प पडते ना आता, बरं जाऊ पडू दे पडू दे.
रक्त निघत होतं की मग पडले नाही.
बंद झालं.
जीभ लावू नका, हल्ला नको त्याला.
काय नाही झालं प्रियंकाला बघ आता खणखणीत आहे.
हा.
चले मानी.
जावा मानू कुठे राहायला आली आता?
दुसरीकडे दुसरीकडे.
जाऊ
बाळा फुगा तोंडात जाईल.
कुठे शिकायते घर?
पप्पा मी जाऊ का? सिद्धेश रेसिडेन्सी सूर्यनगरी जवळ.
डोक्याच्या बाहेरच.
माझी सात.